Kopargaon शहरातील मेन रोड या मेन रोडची खड्ड्यांमुळे दुरावस्था झाल्यानंतर स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या पुढाकाराने कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत दीड कोटी रुपये खर्च करून सदर डांबरीकरण रस्त्याची मंजुरी मिळाली आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीपूर्वी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते रस्त्याचे कामाचे भूमिपूजन झाले आणि विधानसभा निवडणुकीनंतर आता जवळपास पंधरा दिवसापूर्वी या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम झालेले आहे. कोपरगाव शहरातील गोदावरी नदीचं जे लहान पूल आहे तेथे जबरेश्वर मंदिर ते डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारकापर्यंत डांबरीकरण, दोन्ही बाजूने डांबरीकरण रस्त्याचे काम मंजूर करण्यात आलेले आहे. परंतु ठेकेदाराने सदरचे काम खंदक नाला येथेच या ठिकाणी समाप्त केल्याची माहिती प्राप्त झाल्यानंतर स्थानिक जे व्यापारी असतील किंवा नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चेला उधाण आलं की संबंधित ठेकेदाराने जे उर्वरित रस्ता आहे ते गिळून घेतला का, अशा प्रकारची चर्चा जी आहे तर सुरू झाली. त्यानंतर आम्ही कोपरगाव नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि त्यांच्याशी संबंधित या रस्त्याच्या कामाबाबतीत प्रश्न उपस्थित केला असता मुख्य अधिकारी असतील किंवा जे प्रभारी नगर अभियंता आहे त्यांच्याकडून अशी माहिती मिळाली की ज्यावेळेस अंदाजपत्रक तयार करण्यात आला त्यावेळेस रुंदी कमी घेण्यात आलेली होती, परंतु जी विड्थ वाढवण्यात आलेली आहे, जी रुंदी वाढवण्यात आलेली आहे त्यामध्ये तो मटेरियल यूज झाल्यानंतर इत इथपर्यंत या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. उर्वरित रस्ता तसाच सोडून देण्यात आलेला आहे. याचाच अर्थ या रस्त्याच्या कामामध्ये काही घोळ झाला का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातो आहे. आपण जर बघितलं तर जबरेश्वर मंदिर ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळ्यापर्यंत रस्त्याचं काम जर मंजूर असेल तर खंदक नाल्यावरतीच सदरचे काम कसे समाप्त झालेले आहे हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्यावेळेस काल आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा केली त्यानंतर आज या ठिकाणी बातमीसाठी आम्ही आलो असता नगर परिषदेतील बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहे कर्मचारी देखील या ठिकाणी पोहोचले आणि जे या ठिकाणी त्यांनी रस्त्याची मोजमाप सुरू केली, ते त्या ठिकाणी किती मटेरियल यूज झालेलं आहे, उर्वरित मटेरियलमध्ये आम्ही पुढचं काम करणार अशा प्रकारची माहिती देखील त्यांनी दिलेली आहे. परंतु जोपर्यंत आम्ही प्रश्न उपस्थित केला नाही तोपर्यंत कोपरगाव नगर परिषदेचे अधिकारी काय करत होते हा देखील महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. आणि खरं म्हणजे पुढील रस्त्याची देखील आता दु दुरावस्था झालेली आहे आणि या खंदक नाल्यावरतीच काम कसं पूर्ण झालं हा देखील महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. ज्यावेळेस रस्त्याचं काम सुरू होतं अनेक प्रकारे धुळीचे लोळ उडले, परंतु नागरिकांनी रस्त्याचे काम झाल्यानंतर समाधान मिळेल या आशेने जे आहे ते सर्व त्रास सहन केला आणि अपेक्षेप्रमाणे रस्त्याचे काम जे मेन रस्ता मेन रोड आहे त्या रस्त्याचे काम देखील पूर्ण झालेले आहे, परंतु खंदक नाल्यापर्यंत रस्त्याचे काम का पूर्ण झाले, इथंच का समाप्त करण्यात आले हा देखील महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातो आहे. त्याचबरोबर जे स्थानिक व्यापारी असतील, दुकानदार असतील किंवा नागरिक असतील, ज्या ठिकाणी बोर्डावरती बघितलं त्यांनी ते जबरेश्वर मंदिर ते साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारकापर्यंत या रस्त्याचे काम आहे, परंतु खंदक नाल्यावरती सदरचे रस्त्याचे काम कसे पूर्ण झालेले आहे हा देखील महत्त्वाचा प्रश्न नागरिकांच्या वतीने उपस्थित केला जातो आहे. संबंधित ठेकेदाराने नगर परिषदेतील अधिकाऱ्यांशी संगनमत करून सदरच्या रस्त्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार केला का, त्याचबरोबर सदरचा रस्ता गिळला का, अशा पद्धतीची चर्चा देखील आता नागरिकांच्या वतीने केली जाते आहे. त्यामुळे या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालून संबंधित रस्त्याच्या कामामध्ये ठेकेदारांनी काही चूक केली का, अधिकाऱ्यांकडून काही चूक केली झालेली आहेत का, या सम सर्व गोष्टींची चौकशी केली पाहिजे आणि यामध्ये कोणी दोषी आढळलं तर त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, अशाच प्रकारची अपेक्षा कोपरगाव शहरातील नागरिकांच्या वतीने व्यक्त केली जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हाफिजसह Mobin Khan, my news, Kopargaon.
कोपरगावमध्ये साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू साई सिटीतील साई ग्रीन मध्ये.
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया,
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, चोवीस तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.